नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाकाळा गावातील श्रीराम भक्तांच्या भक्तिमय प्रवासाची कहाणी. महाकाळा गावातील सर्व श्रीराम भक्त भीमराव गारुळे महाराज, भीमराव मस्कर, नारायण क्षीरसागर, संतराम राऊत, आसाराम कदम, दत्तात्रय कारके, सदाशिव आतकरे, दशरथ वाघमारे, देवीलाल व्यवहारे आणि बळीराजा गोजरे हे सर्वजण एकत्र येऊन राम भक्तांच्या पारंपरिक वनवास वारीसाठी निघाले आहेत. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाकाळा गावातून या वनवास यात्रेला प्रस्थान करण्यात आले. ही वारी वर्षानुवर्ष चालत असलेली असून यंदा हा दुसरा वर्षाचा प्रवास आहे. वारी दरम्यान सर्व राम भक्तांनी शेवगाव आणि पाथर्डी परिसरातील प्रतिनिधींना भेट देऊन आपले विचार आणि अनुभव शेअर केले. श्रद्धेने ओथंबलेले हे सर्व भक्त श्रीरामांच्या जयघोषात भक्ती, एकता आणि प्रेमाचा संदेश देत पुढे सरकत आहेत. यात्रेचा शक्ती कार्यक्रम दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी पार पडणार असून अठरा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता महाकाळा गावात प्रसाद कार्यक्रम होणार आहे. या प्रसंगी सर्व श्रीराम भक्तांनी, भक्तगणांनी आणि ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. महाकाळा गावातील ही वारी केवळ धार्मिक नाही, तर समाजातील ऐक्य, श्रद्धा आणि प्रेम यांचे प्रतीक आहे. हिंदवी न्यूज प्रतिनिधी अक्षय ढोले.
नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण आलेलो आहे पाथर्डी नगर या हायवेवरती आहे आणि हे भाविक भक्त आपल्याला हे श्रीरामाचा झेंडा घेऊन व त्यांच्या हातात टाळ मृदुंग वगैरे सगळं असून त्यांनी पोशाख हा वलखले घातलेला आहे व श्रीरामाला जसा वनवास भोगावा लागला त्याचप्रमाणे वनवासासाठी हे निघालेले आहेत. जाणून घेऊया भाविकांची प्रतिक्रिया. सर, आपलं नाव काय?
भीमराव गारुळे.
आणि याच्याबद्दल, या पोशाखाबद्दल व तुम्ही किती वर्षापासून हे करता, सविस्तर माहिती द्या.
हे आमच्या गावात एकोणीस वर्षापूर्वी झालेलं होतं आणि नंतर गावाचा विरोध असल्यामुळं ते झालं नाही. नंतर आम्ही राम मंदिर तयार केलं. राम मंदिर तयार करून एका अ, मुकुंद काका जाट जावळेकर या गुरुवर्य एक अ, त्यांनी सांगितले की ते राम मंदिर पूर्ण नाही आहे, या ठिकाणी रा पूर्ण भावार्थ रामायण व्हायला पाहिजे. मग मी खूप गावात हिंडलो, गावात मला रिस्पॉन्ड काही भेटला नाही. मग मी एकट्याने ठरवलं, मी घरगुती क- एक वर्ष रामायण भावार्थ रामायण वाचलं आणि वाचल्यानंतर मी वनवासाला निघालो. वास वनवासाला निघत असताना माझ्यासोबत पाच जण आलेले.
पाच जण नारायण क्षीरसागर, बांडमामा, हरिभक्त परायण खरात महाराज असे माझ्यासोबत पाच आले. नंतर दुसऱ्या वर्षी आम्ही सात महिने रामायण हे राम मंदिरात केलं. परंतु राम मंदिरातसुद्धा गावकऱ्याचा विरोध असा होता की त्या ठिकाणी आम्हाला नाही माईक, नाही साऊंड, नाही कोणती सेवा, कोणत्याच प्रकारचे पत्र नाही. पावसात भिजत आम्ही सात महिने रामायण केलं आणि परत आम्ही दहा जणं आता या राम वनवासाला निघालो. कार्यक्रम पाठीमागे होतच राहतो, कारण की रामाची जी शक्ती आहे ही राम जे सांगतात जीवन जगण्याचा मार्ग या रामायणातून आम्हाला मिळालेला आहे, म्हणून आम्ही हा या ठिकाणी निघालेलो आहे.
तसेच आपल्या सोबत आहेत गावकरी मंडळी. हे गावकरी महाकाळ्याचे आहे आणि महाकाळ्याच्या दिशेने सर्वजण महाकाळ्याचेच आहे आणि त्यांची टीम आपल्या सोबत आहेत. आपलं नाव काय काका?
भीमराव मस्कर.
आपण या श्रीरामाने जसा वनवास भोगला तसाच आपण वनवासाला निघालो.
हो, निघालेलो आहे.
कितव्या दिवसापासून आपण निघालो?
आज हे चार तारखेपासून आम्ही महाकाळ या गावातून निघालेलो आहेत. आजचा असणारा वनवास करीत करीत असणारा नववा दिवस आहे. आम्ही बरेच असणारे गड करीत गड करीत प्रभू रामचंद्राचं नामस्मरण करीत इथपर्यंत आज येऊन पोहोचलेलो आहोत.
सकाळी तुम्ही किती वाजता समजा प- पायाने चालता व संध्याकाळी किती वाजेपर्यंत?
सकाळी साडेपाचच्या अंदाजाला आम्ही सकाळ सकाळ निघत असतो. श्रीरामचा जयघोष करीत असणारा सकाळच्या प्रहरी आम्ही वाटचाल करीत असतो आणि रात्री कमीत कमी सात ते साडेसात वाजेपर्यंत आम्ही पायी प्रवास करीत असतो.
आपल्यासोबत जे सर्व लोक आहेत यांचे नाव सांगा तुम्ही.
आपल्या सर्वचे जे काय आपले नाव सांगा सर्वचे, मला काय.
जावळे महाराज या सर्वांचे नाव सांगा.
आसाराम कदम हे ग्रंथ डोक्यावर घेऊन आहेत. नारायण क्षीरसागर यांच्या गळ्यात वीणा आहे आणि एक आमचा लाडका नल म्हणून हा तोल्या म्हणजे दशरथ वाघमारे आणि नील म्हणून आमच्यात आहे देवीलाल व्यवहारे आणि भीमराव मस्कर माझे सहकारी खांद्याला खांदा लावून कथेत चालणारे संताराम राऊत, दत्तात्रय कारके, गोजरे नऊ तरुण आले ह्या वर्षी, बळीराम गोजरे नऊ तरुण आले, आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे. अशा तरुणांनी यावे. आणि हे आमचे नांदरचे सरपंचाचे सदाशिव आतकरे हे म्हणजे एक भाविक म्हणजे महाराज आहेत, त्यांचे वडील आहेत. त्यांचं नाव, आपल्या मुलाचं नाव काय, हरिओम आतकरे यांचे वडील आहेत.
तर आपल्या पायात चप्पल वगैरे काही नाही या याच्यावर काय प्रतिक्रिया देऊ शकतो?
नाही नाही, ते चप्पल म्हणजे प पूर्वी जे वनवासाला निघाले प्रभू रामचंद्र त्यावेळेस कैकेयी नाही, त्यावेळेस त्यांच्या हातून चप्पलसुद्धा घेतले होते आणि जे अंगावर वस्त्र होते ते सुद्धा काढून घेतले होते आणि त्यांच्या अंगावर वल्कले फेकली होती आणि ते वल्कले घालूनच ते वनवासाला गेले होते.
आणि संध्याकाळी तुम्ही मुक्कामाला कुठे राहता व कसं राहता?
आमचा दिवस मावळल्यानंतर जे ते मुक्काम होईल तेथेच आम्ही थांबतो, कारण त्या ते गावकरी आमची सर्व सुविधा करतात. फक्त आम्हाला येतं अडचण फक्त मोहटा देवी या ठिकाणीच अडचण आणि ते ते काय आम्ही उपाशी झोपलो, कारण की ते म्हणे आमच्याकडे कुंटलनी भगर आहे, कुंटलनी शेंगदाणे आहेत, परंतु उपाशी हे सर्व राम वनवासी तेथे झोपले होते.
जेवण्या वगैरे तुमचं कसं असतं?
आमचं प फराळ म्हणजे भगर, साबुदाणा, फळं हे आमचे जेवणाचे सुविधा आहे.
आणि राहण्यासाठी कोणत्या मंदिरात राहता तुम्ही?
राम मंदिर आणि हनुमान मंदिर.
दुसरं कोणत्याच मंदिरात नाही?
नाही.
आपण पाहत होतात HINDAVI NEWS अत्याचाराचा प्रतिकार. आपण आलो होतो शेवगाव पाथर्डी रोडवरती. हे सर्व भाविक श्रीराम भक्त आपल्याला पाहण्यास मिळाले आणि त्यांनी जो श्रीरामाला जसं वनवास भोगावा लागला तसंच हे महाकाळा गावातील नागरिक चार तारखेपासून वनवासाला निघालेले आहे आणि त्यांनी याच्याकडून आपण चांगल्या प्रकारे प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. मी HINDAVI NEWS प्रतिनिधी अक्षय ढोले.